पोरगा पण दिसतोय पलीकडचा. अजून एक एक मेंबर इकडं पण आहे आमचा. आणि काय मागवलंय आम्ही? लस्सी. हा. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी आणि आज आली हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये नाही, आम्ही लस्सी प्यायला आलोय नौशादमध्ये आणि संगोबाला चाललोय. पण आहे ना, म्हटलं जायच्या आधी लस्सी पिऊन घ्यावी. तर चला आधी लस्सी एन्जॉय करतो. ही आहे आमची लस्सी, साधी लस्सी घेतली आम्ही. फोटो काढू.
हिचं कसं असतं बघायचं पाठ बसला काढला ते गेले मी आधी खायला स्टार्ट.
स्टाईल स्टाईलमध्ये. चला मी पण माझी लस्सी एन्जॉय करते.
मी दिसा
एवढी क्लिअरिटी दिसते ना, छान दिसते लाईटीचं उजेड बिजेड. इथं ब्लॉग बनवायला कसलं उजेड आहे
मी दिसा नाही तिच्यात.
दिसते की. एक नंबर आहे बरं का लस्सी. तसंही
काय म्हणजे सांडले मी घेते नाही बघून काय
थंड पिण्यासाठी हे फेमस आहे बरं का करमाळ्यामध्ये, नौशाद कोल्ड्रिंक्स.
जाऊ पूर्ण पोट भरते.
माझी लस्सी पिऊन झाली, यांची अजून चालूच आहे.
अपने मर्जी से नहीं ना बोले धर्मा खाना खाई कि नहीं खाई।
बस स्टँड आहे ही करमाळ्यातलं. काय आमचे अवतार झालेत. एक तास झाला आम्ही वाट बघत बसलोय स्टँडवर आणि फायनली चाललो आम्ही संगोबाला. आवाज येतोय का नाही माहित नाही, पण चाललो. कसला सुंदर परिसर आहे. पण आमचा एवढा मोठा पोपट झालाय ना इथे येऊन. आम्हाला इथं खूप मोठी जत्रा भरते बरं का, आणि दोनच दिवस असते जत्रा. पहिल्या दिवशीची मोठी जत्रा, दुसऱ्या दिवशी शेळी जत्रा, आणि आम्ही आज तिसऱ्या दिवशी आलेलो आहे दर्शनाला. तर झालाय पोपट, काही सुद्धा नाही, एक माणूस सुद्धा नाही, फक्त एक कुत्रं आहे तिकडं आणि कोणीतरी असे दर्शनाला येत आहेत.
थोडी क्लॅरिटी कमी येते. तर चला दर्शन छान घेतो आम्ही आणि नंतर फोटो वगैरे काढू. गेल्या वर्षी मी आली होती पण आम्ही बाहेरूनच दर्शन घेऊन गेलो होतो, कारण खूप गर्दी होती, मंदिरामध्ये जाताच आलं नव्हतं आम्हाला. तर यावेळी भोले बाबाच्याच मनात असेल की बाई मागच्या वेळी दर्शन न घेता माघारी गेली होतीस, यावर्षी तरी आतमध्ये येऊन भेट. तर चला आम्ही जातो मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आणि एकदा मंदिराचा पूर्ण परिसर दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. हे आहे मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं आणि हा बघा मंदिराचा परिसर. एवढी मोठी जत्रा भरून गेलेली इथं, पण वाटत नाही बघून. एवढी साफसफाई आणि एवढी स्वच्छता ठेवली नाही ते, खूप सुंदर वाटते. तर चला आपण आधी मंदिरात जाऊया आणि नंतर मंदिराची बॅक बाजू दाखवते. तिकडून दुसरं प्रवेशद्वार आहे पलीकडे.
माझं चेहरा माझा चेहरा
हा कोण नाहीच तर.
रामकाकी तिथं माझाच फोटो काढा.
आदिनाथ महाराज प्रसन्न हे आहे मंदिर. वाव, मी पहिल्यांदा आली. चल दर्शन घेऊया जाऊ.
आणि रामकाकी एक असा फोटो काढतो, पाया पडतो.
हम्म हे बघ इथं शिवलिंग आहे, सुंदर असं शिवलिंग आहे. मी पहिल्यांदाच आली बरं का मंडळी इकडे. वाव, दुसरं शिवलिंग इथलं. हे बाजू सरक. तर मंडळी इकडे बघा हा नजारा, शिवाच्या पिंडीमध्ये शिव. आणि हे आहे मंदिराचं घुमट. इकडे पुजारी बाबा बसलेले आहेत. आणि मंडळी हा आहे मंदिराच्या पाठीमागचा परिसर. हे दुसरं प्रवेशद्वार आहे. इकडे काय आहे मला पण माहित नाही बरं का. केवढी माणसं असतात इथं यात्रेच्या दिवशी.
हा हा थांब आले. ही गेट बघू दे ना जरा. अच्छा, इकडं शाळा आहे बहुतेक, कारण इथं लिहिलंय संगमेश्वर विद्यालय, संगोबा, तालुका करमाळा.
मी पडली पण
आता इकडे आणले प्रतीक्षाने, काय भारी आहे बघायला. काय आहे?
इकडे इकडे
ही दीपमाळ आहे बरं का इथं. हां, हे बघायला आणले हिने दगडातले कोरीव कामं, शिल्प म्हणतात ग ह्याला.
काढले
इथं दीपमाळ आहे. तर मंडळी खूप सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे. माझा व्हिडिओ का ब्लर झाला. सुंदर असं दर्शन झालेलं आहे, शांत वाटतंय. का काय माहिती, मंदिराच्या आस आ- आ- आजूबाजूच्या परिसरामध्ये ना आसपास सगळी एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असते. इतकं शांत आणि अं, प्रसन्न वातावरण आहे ना, मस्त वाटायला लागलेलं आहे. आणि आमच्या पोरी बघा कशा बसल्यात मंदिरात. फोटो काढून झालेत, आता बाहेर पण फोटो काढायचे त्यांना. तर आता बघूया, फोटो काढूया आम्ही त्यांचे. खूप लोक येत आहेत अजून सुद्धा दर्शनाला. ज्यांना फक्त दर्शन करायचंय ना ते असे निवांत येत असतील. आणि आम्ही कसं खूप लांब आहे ना आमच्या घरापासून, मग आम्ही म्हणलं होतं चला जत्राची जत्रा पण होऊन जाईल, मेळा पण बघायला मिळेल आणि दर्शन पण होईल. पण आम्हाला मेळा काय भेटला नाही, जत्रा पण भेटली नाही, फक्त आमचं दर्शन झाले. पण त्यातच आम्ही खूप समाधानी, खूप छान दर्शन झालेलं आहे आमचं. दोघे जणी बॉस आणि मी फोटो काढणारी फोटोग्राफर. पैसे काढा, चला फोटो काढायचे. काढता का नसे नाही?
अहो तुम्ही तुमचा मुलगा काय पैसेच मागताय का?
हा, मग फोटो काय फुकट निघतात का काय? फोटोग्राफरकडे जा बरं, बघ फोटोला पैसे घेतात का नाही.
अहो राणा, तुम्हाला आम्ही सकाळी देत पैसे.
फोटो फोटो काढायला पैसे घेतात का नाही फोटोग्राफरला विचार बरं. एवढा चिमण्यांचा चिवचिवाटे, पोपट वरडते ते. पोपट आहे अगं चिवळे इथं.
हा, कुठे ते?
हा पोपट आहे,
होय, अहो, तो का तो का त्या लिंबाच्या झाडावर.
हा पोपट आहेत.
हं, चला जा.
मी म्हणते चिमण्या काय एवढ्या ओरडते ते. बरं चला आता.
माझ्या ठीक आहे.
नाही एकटी फेकटीचा चला बस झाला.
एक एक
नाही नाही चल. फोटोच फोटो, तुम्हाला फोटो काढायचा कंटाळा येतो का नाही ग?
रानात व्हिडिओ काढ. अगं आपलं फुटल्या का रानात व्हिडिओ काढते ते. होय.
<laughs>
अगं बघ काय चाललंय बघ हे.
हो राणी.
फोटो पण आहेत मोबाईल मध्ये, गप्प बस.
मंदिराच्या मागं
मंदिराच्या मागे आता तिथं काय आहे? कुठं पण फोटो पाहिजे असते त्यांना, कुठं पण. कंटाळाच नाही फोटो काढायचा.
मला लई काय
इथं मला माझा व्हिडिओ काढायचा कंटाळा येतो, ह्यांना फोटो काढायचा कंटाळा येत नाही. फक्त ह्यांना फक्त कॅमेरा घेऊन माणूस समोर पाहिजे बास. तिथं कसलं मंदिर आहे ग?
अरे अरे मन चुकला. इथे बी महादेवाचं
तिथं पण शिवलिंगच आहे. किती शिवलिंग आहे तिथं.
आम्ही पाया पडलो इथं.
हार फुलं सुद्धा भेटली नाहीत आम्हाला. बाहेर कशाची दुकानच नाही तर काय करायचं.
हे पण पाहिजे का?
दर्शन घेते. तर चला आता आम्ही निघालो. मस्त नटून थटून आलो होतो. येता येता स्टँडवर बसून बसूनच आमचा एक तास गेला आणि <laughs> तिथं बोर झालो आम्ही थोडंसं. आणि पुढे येता येता तर इकडं जत्रा संपली म्हणून समजलं. तर आता असू द्या, चला जाऊ घरी. आता करमाळ्यातच मला काहीतरी वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून मी आली होती. म्हणलं बाजारात जत्रेत कशा मिळतात बघा.
असा एक सेल्फी काढा आला तुमची पाणी असं आमच्या दोघीचं एक काढा आम्ही सेल्फी
तर आमचं झालंय पोपट. मी नाही काढणार तुमच्या दोघींचा. का म्हणून दोघींचा काढायचा, जमणार नाही.
द्या की ओ राम काका बरोबर.
तिघी जणी आलोय ना, मग नाही जमणार.
हा पण आमच्या दोघीचं पण एक काढा की बरं आपला आपला काढा बरं बरं आपला काढा.
दोघींचा कशामुळे वेगळा? माझ्या मोबाईलमध्ये आला तर तिघींचा, नाहीतर दोघींचा नाही. मी काढणंच बसणार नाही दोघींचा. ह्यांना ह्यांना मी फक्त फोटो काढायला पाहिजे आणि बास.
हा हो एक दोघीचा सेल्फी.
जमणार नाही दोघींचा सेल्फी बिल्फी जमणार दोघींचा.
बरं आपल्या दोघीचा
हा आपल्या दोघींचा काढूया चल.
झालं सरक बाजूला.
नशीब करमाळ्यातनं खाऊन पिऊन आलोय, हाय का नाही?
हा
डोळे लाल झालेत ग माझे.
आमच्या
आणि इकडे बाहेर नदी पण. ए नदीला पाणी लय कमी पण कसं काय
मला वाटते का ते पुतळा असल्या
हितलं होय.
वाटते का नाही? मला वाटते
बाहेर वडाचं झाड आहे. इथून ते लांबपर्यंत जत्रा असते भरलेली, म्हणजे इकडं लांबपर्यंत. आणि आज काहीच नाही इथं, एकदम शांत. <laughs> पोपट झालाय आमचा, एक नंबरचा पोपट झालाय. आणि त्यातमध्ये मी यांचे फोटो काढत नाही म्हणून ह्यांचा अजून मोठा पोपट झालाय. काय फोटो काढायचे, कुठे फोटो काढत बसायचं? काही इथं बघायला नाही, काय नाही काय नाही, नुसतं फोटो काढायचे. आपल्याला काय आपला चेहरा माहित नाही का आपण कसं दिसतो ते. तर चला जाऊया, काय घेण्यासारखं तर नाही इकडं.
चला की फोटो काढू इथनं खाली चला की.
कुठं हम्म तिथं असू दे चिखल आणि फसू दे आपण तिथं शानपणा करायला चालली. तिथं आणि चिखल बिकल असला खाली तर <laughs> म्हणते फोटो काढायला गेलता का जीव द्यायला गेलता तुम्ही तिथं?
<laughs> मग त्यांनी काय केलं नाही.
एकतर कोण माणूस नाही सोबत आपल्या, येत पवायला येत नाही तिघींना पण.
मला येते.
हा वाचवायला का पाण्यात काढायसारखं.
नाही नाही तसलं नाही माझी मला. हम्म तर येईन पोहत पोहत.
हा पूल आहे, ब्रिज.
पण नाही.
जाऊ दे, आमची बचत झाली तशी पण. आम्ही बाजारात फिरलो असतो तर काय मोकळ्या नसतो फिरलो, काय नाही काय घेतलं जास्त. तर चला आता प्रतीक्षा म्हणतीये मस्तानी पिऊया, तर आम्ही जातोय मस्तानी प्यायला.
नको.
मस्तानी म्हणजे काय आहे? काय आहे मस्तानी म्हणजे?
कोणाला प्यायची त्याला विचारा.
थंड पेय आहे ते, थंड लस्सी सारखं, लस्सी कोल्ड्रिंक, थंड पेय येते प्यायला.
आम्हाला माहित होतं पण आम्ही सांगितलं नाही.
तर चला आम्ही आता लस्सी पितो जाऊन. खूपच मोठा पोपट झालाय आमचा खरं तर आज.
माझ्या पोटातलं रानू काकी.
हे आहे इथलं बस स्टँड. आम्ही बस स्टँडवर येऊन बसलोय. मंदिर बघायचं का तुम्हाला? इथून दाखवते. नाही दिसत आहे का मंदिर? हा हे बघा इथं मंदिर आहे. हे मंदिर इथं गेलो होतो आम्ही. हे मंदिरापाशी तर
हो स्टँड
बरोबर. आता आली आमची एस टी. ई बाया माझं पाकिटची बाई
असेल की त्याच्यात.
मी त्यात मी ह्यात टाकलं त्याला.
टाकले.
मी आता पप्पा काय राहणार बघ एकदा.
इथं मच्छीवाले बसलेत विकायला आणि इथं टरबूजवाले. अख्ख्या जत्रेसाठी आलो पण काहीच नाही भेटलंय. आणि एस टी आली आता आम्हाला पुलावरून, तर आम्ही बसतो आता एस टी मध्ये.
व्हिडिओ मोकळीच आहे.
<laughs> तेच असावेत कंडक्टर आणि ड्रायव्हर, तेच असावेत म्हणजे झालं.
नाही
तेच आहेत की वाटतं का चिवळे?
बहुतेक.
हा नाही, पूर्ण बस रिकामी. एक एक या बाजूला असला मोठा पोपट घेऊन आलो ना आपण आज.
हो इष्ट चालू झालं, चला. नाही
यांचं करमाळ्यातलं स्टँड आहे बरं का.
उद्या म्हणतो बरं का.
मुद्दा म्हणते त्यांना. करमाळ्या स्टँड मध्ये आम्ही आणि चाललोय आता जरा करमाळ्यातच फिरतो. तिकडे तर बाजार नाही भरला. प्रतीक्षा दिसत नाही, प्राजक्ता दिसतीये फक्त.
मगाशी पण मी उलट बसली होती, आता पण मी उलट बसली. तर आम्ही खातो इथं मंचुरियन फ्राय करून घेतलेले आहेत. हिला खायचे होते. खरं तर पोट फुटायला झाले. मगाशी दोन दोन वडापाव खाल्ले होते आणि आता मंचुरियन घेतलेत. काय करणार, दर्शन नाही झालं तर पोटाचं तरी पोटोबा करून गेलं पाहिजे ना. बरं कशी टेस्ट? तिखट ला खाऊ वाटत असेल तर ह्याच्यात बुडवून खा ना. नको. तर आम्ही एन्जॉय करतोय आमची आजची टी आजची ट्रिप, फालतू गेलेली ट्रिप. हे बघ वर मान करून बघतोय असा,
तसंच करतो.
तसंच करतोय.
खरोखर थांबो.
हम्म मानाला बसायचं काय याच्या. ही आम्हाला सापडले बाळ, आम्ही घेऊन चाललोय आमच्या घरी. ही बाल सापडले आम्हाला आणि बाल मोबाईल मध्ये बघते आणि आम्ही घेऊन चाललोय बाळाला आमच्या घरी. यायचं का बाळाला? बाळ बघतोय मोबाईल मध्ये काय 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 दिसतंय बाळाला.
दिसत नाही का? आम्ही आणत
ए, आता, आता, आता.
आम्ही आणले.
बघ बघ सनसेट कसला भारी दिसतोय.
ओके. आई बघ.
अगं बॅक कॅमेरा सारखी गेला तर सूर्य ग आपला एवढा छान सनसेट घातला.
हाय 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 थोडं.
बघू आणि किती का सूर्य दिसना की पुढला गेला गेला, काय दिसना, काय नाही फायदा मोबाईल मध्ये तेवढस दिसत नाही ना.
हाय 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 हाय.
तर याच्या बसल मानलं का. तर मंडळी आता आलेलो आहेत घरी, घराच्या जवळ आलोय. इथं लिंबाच्या झाडाखाली आमच्या इथं बकडा बसायचा बाकडा आहे. इथं पार्सलवाला येतो ना तो फटा आमच्या इथला, तर तिथं आम्ही बसलोय. आणि बसण्याचं कारण म्हणजे फट्यावरून चालत आलो म्हणून आम्ही थकलो सुद्धा. आणि दुसरी गोष्ट घरी जाऊन हिशोबाचे गोंधळ घालण्यापेक्षा सगळीकडे पैसे पुढं मी करत गेलेली आणि त्यांना म्हटलं आपण नंतर हिशोब जोडूया, पण आम्ही आम्हाला कुठं वेळच भेटला नाही करमाळ्यामध्ये की आम्ही बसून हिशोब जोडावेत. म्हणून म्हटलं चला घरी जाऊन गोंधळ घालायचे ते इथं थोडा वेळ बसूया आणि हिशोब करूया. तर इथं थोडा वेळ बसलोय आणि आता घराच्या जवळ आलोय. संगोबाच्या जत्रेला गेलो पण आमचं सगळं पोपट झाला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.
अरे बाय.